वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यात शेतकऱ्यांच्या अडचणी पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या आहेत. गहू आणि हरभरा पिकाकरिता अत्यावश्यक असलेल्या युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला असून काही कृषी केंद्र संचालकांकडून युरिया खत देण्यास टाळाटाळ होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या प्रकारामुळे कारंजा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संतापात असून कृषी विभागाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर गहू आणि हरभरा पिकाची पेरणी करण्यात आली आहे. या पिकांच्या वाढीसाठी युरिया खत अत्यंत आवश्यक असताना कारंजा शहर व तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांमध्ये युरिया खताचा तीव्र तुटवडा जाणवत आहे. कारंजा शहरात तब्बल पंचवीस ते तीस कृषी सेवा केंद्र असतानाही एकाही केंद्रावर युरिया खत उपलब्ध नसल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे काही कृषी केंद्रांमध्ये युरिया खत उपलब्ध असून सुद्धा कृषी केंद्र संचालक शेतकऱ्यांना खत देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेतकरी करीत आहेत. यामुळे गहू पिकाला वेळेवर खत न मिळाल्याने उत्पादनावर परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांनी कृषी विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ युरिया खत उपलब्ध करून द्यावे अशी जोरदार मागणी केली आहे. तसेच काळ्या बाजारात विक्री होत असलेल्या युरिया खतावर नियंत्रण ठेवून दोषी कृषी केंद्र संचालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत तालुका कृषी अधिकारी भोसले यांनी सर्व कृषी केंद्रांच्या गोडाऊनची पाहणी करावी. जर कुठे युरिया खत साठवणूक करून शेतकऱ्यांना नाकारले जात असल्याचे आढळल्यास संबंधित कृषी केंद्राचे परवाने रद्द करावेत अशी मागणी संतप्त शेतकरी वर्गाकडून होत आहे. मागील आठवड्यात सिटी न्यूजने या प्रकरणाला वाचा फोडल्यानंतर काही प्रमाणात युरिया खत उपलब्ध झाले होते, मात्र पुन्हा एकदा तुटवडा निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी सिटी न्यूज कडे आपली व्यथा मांडली आहे.
शेखर गुर्दे.
शेखर गुडके, शेतकरी राहतात आम्ही. सहा एकर आहे माझ्यावर जमीन आहे. आम्ही स- नऊ बॅगा पेरल्या. आ- आठ दिवसापूर्वी आम्ही खताला फिरून आलो युरियासाठी. मागच्या आता डी ए पी डी ए पी नाही भेटलं, आता युरियाला आलो आम्ही. युरिया पाच सहा दुकान फिरलो आम्ही. साहेबाजवळ आलो, दोन दोन दिवस दोन दिवस सांगून राहिले ते.
रोज दोन दोन दिवस सांगते,
दोन दिवस थांबा रोज.
रोज म्हणते दोन दिवसाने येते, दोन दिवसाने.
मग आता युरियाचा ग- गव्हावर फरक पडला, पिवळा झाला गहू.
हो,
हां, आता काय करू आम्ही कास्तकारांना? आता हे साहेब म्हणजे कोणी म्हणजे दो दोन दिवस थांबा, आम्ही याला दोन दोन पद दिवस साहेब बसू बसू राहिले दुकानावर. निरा कुठे बोलू राहिले कास्तकार सांगा.
राजा आम्हाला त्रास देऊ राहिले काम ना करून
पुरा तर तुम्ही या तरी जमीन वावरात येऊन पहा, गहू पहा
काय ते
युरियासाठी.
हिऱ्यासाठी.
अरे हिऱ्या पाहिजेच ना हो, शेतकऱ्याला हिऱ्या नाही पाहिजे का?
हो ना, लय झालं बांधायला. काय करू आमचं कास्तकार, काय करू आता आम्ही?
हे हिऱ्या काय करून राहिले दुप्पलमध्ये करून राहिले लोक हे.
हां, सर दुपारमध्ये उभं राहिलं साहेब हे.
मग मजाची गोष्ट आहे का?
हे आता साहेबाला आपल्या कुठे जायचं तहसीलदाराकडे नाही करून कुणी साहेब म्हणतो.
नाही, कलेक्टरच्याकडे निवेदन द्या.
हां.
कलेक्टरच्याकडे.
हो.
रोजच तेच चक्कर, रोजच तेच चक्कर.
रोज ते रोज रोज ते चक्कर आहे. पिंपरी मोकळमध्ये आहो आम्ही. तीन दिवसापासून आम्ही आठ दिवस चक्कर मारून आलो.
मग अरे आम्ही
पेट्रोल पाणी वाया चाललं सर आमचं.
अभी कौन सी दुकान में गए थे?
दररोज राहिलो बा,
अभी कौन?
हां, अभि साईबाळजवळ गेलो आम्ही आता. ते थांबा म्हणे आता दोन दिवस दोन दिवस.
कोणापाशीच नाही.
आता त्याजवळ आता आठ दिवस झाले, आठ दिवस बाद आलो. अहो थांबा म्हणते दोन दिवस.
एकीकडे शासन शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असताना दुसरीकडे युरिया खतासारख्या मूलभूत गरजेसाठी शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतो आहे. या गंभीर प्रकरणाकडे कृषी मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा द्यावा हीच अपेक्षा आहे.